सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्याच्या समाजाभिमुख कार्याचा पाया असलेली संस्था Nilvasant medical foundation and research centre कैलासवासी आमदार डॉक्टर वसंतराव पवार यांच्या प्रेरणेतून आणि मार्गदर्शनातून एकतीस ऑगस्ट दोन हजार पाच रोजी स्थापन झाली. स्थापनेपासूनच ही संस्था ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्यानं कार्यरत आहे. आरोग्य क्षेत्रामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरे, शिक्षण आणि व्यावसायिक प्रशिक्षण उपक्रम, जलवसंत अभियानांतर्गत शुद्ध पाण्याचे फिल्टर प्लांट्स, महिला सक्षमीकरण, शेतकरी मंडळांची स्थापना अशा विविध सामाजिक वाटांवर ही संस्था झटत आहे. आणि याच कार्यधारेतून संस्थेचे संस्थापक विश्वस्त डॉक्टर वसंतराव पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शैक्षणिक, वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना गौरविण्यासाठी सन दोन हजार बारापासून दरवर्षी डॉक्टर वसंतराव पवार स्मृती पुरस्कार देण्यात येतो. आणि यंदाचा दोन हजार पंचवीसचा शैक्षणिक क्षेत्रातील पुरस्कार प्रबोधिनी ट्रस्ट या संस्थेला प्रदान करण्यात आला आहे, ज्यांनी मानसिक दिव्यांगांच्या विकासासाठी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनानं झाली आहे. यानंतर आलेल्या पाहुण्यांचा पवार परिवाराकडून सन्मान आणि सत्कार करण्यात आलाय. सदर कार्यक्रम रावसाहेब थोरात हॉल, गंगापूर रोड, नाशिक येथे पार पडलाय. पुरस्कार समितीच्या अध्यक्षा श्रीमती निलिमा पवार यांच्या हस्ते प्रबोधिनी ट्रस्टला मानपत्र, सन्मानचिन्ह आणि रुपये एक लाखांचा धनादेश देऊन गौरविण्यात आलाय.
पवार, नीलवसंतचे सन्माननीय पदाधिकारी, निवड समितीचे सर्व सभासद यांना माझा नमस्कार. खेळाडू म्हणूनच दोन तीन वेळा डॉक्टरांना भेटले होते. माननीय स्वर्गीय डॉक्टर वसंतराव पवार यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन. डॉक्टरांनी एकोणऐंशी एकोणीसशे ऐंशी सालापासून नाशिक महानगर कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून दोन हजार अकरापर्यंत सातत्यानं दरवर्षी जिल्हास्तरीय स्पर्धांचं नीटनेटकं आयोजन केलं होतं. मराठी मातीतल्या प्रत्येक खेळाडूसाठी डॉक्टर साहेब हक्काचं ठिकाण होते. विधान परिषद आणि लोकसभा या दोन्ही ठिकाणी नाशिकचे प्रतिनिधित्व करताना त्यांनी विविध प्रश्नांना न्याय दिला.
नाशिक जिल्हा मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या माध्यमातून बहुजन समाजाला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणलं. तसंच काळानुरूप बदल करत विविध शाखा निर्माण करून रोजगाराच्या संधी निर्माण केल्या. त्यातून नाशिक जिल्ह्यातील तळागाळातील नागरिकांना कमीत कमी पैशात दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय निर्मिती केली. कला क्रीडा ते अठ्ठ्याहत्तराव्या साहित्य संमेलनाच्या आयोजनापर्यंत त्यांचं काम फार मोठं होतं. त्या संमेलनाचे ते स्वागताध्यक्षही होते. असं बहुआयामी व्यक्तिमत्व लाभलेल्या, माणूस म्हणून खरंच मोठ्या असलेल्या स्वर्गीय डॉक्टर वसंत पवार यांच्या नावानं नील वसंत फाउंडेशनतर्फे दिला जाणारा स्मृती पुरस्कार प्रबोधिनीला मिळतो आहे याचा आम्हाला अभिमान वाटतो आहे.
यावेळी डॉक्टर प्राची पवार यांनी स्वागतपर भाषण केलंय, पाहुयात.
ढवळे, आपण इथे वेळ काढून सगळे तुमचे ट्रस्टीज, विद्यार्थी सर्वजण आलात, हा पुरस्कार स्वीकारला, तुमचं खूप मनापासून आभार. अध्यक्षस्थान श्रीमती शकुंतला वाघ यांनी स्वीकारले, त्याबद्दल देखील त्यांचे मनपूर्वक आभार. प्रमुख अतिथी सुरेश बाबा पाटील, बिपिनदादा कोल्हे, आवर्जून एवढा वेळ काढून सगळेजण आले, व्यासपीठावरील बसलेले सगळे मान्यवर, त्याचप्रमाणे आमचे समिती सदस्य वसंतराव खैरनार, रंजनाताई पाटील, डॉक्टर व्ही बी गायकवाड, रवींद्रजी मनियार, प्रद कुलकर्णी, नारायण थेटे, विजय कोठारीजी, डॉक्टर संकलेचा, बाळासाहेब जाधव, शशीभाऊ आणि डॉक्टर अविनाश आंधळे, या सगळ्यांचं मी आभार व्यक्त करते. आणि खास करून जी टीम डॉक्टर अविनाश आंधळे, बाळासाहेब जाधव हे जे पूर्ण अर्धा महाराष्ट्र फिरून आले, पूरग्रस्त परिस्थितीमध्ये त्यांनी हा सगळा प्रवास केला आणि अनेक संस्थांना अनेक ठिकाणी त्यांनी भेट दिली, त्याबद्दल विशेष त्यांचे मी आभार व्यक्त करते. आज इथे उपस्थित असलेले सगळे.
तर या प्रसंगी निलिमाताई पवार, रोहिणीताई ढवळे, गौतम लिमये, डॉक्टर प्राची पवार, रंजना पाटील, शकुंतलाताई वाघ, वसंत खैरनार, तुळशीराम गुटे महाराज, बिपिन कोल्हे, शशिकांत जाधव, सुरेश बाबा पाटील आणि चंद्रकांत संकलेचा असे अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
वंदन करते. डॉक्टरांची आठवण आली म्हणजे नजरेसमोर येते एक हसरं आणि प्रसन्न व्यक्तिमत्व. बाईंनी नाव ठेवलं वसंत, त्यांच्या नावातच फुलणं आहे. आणि वसंत म्हणजे तर निसर्ग निर्मितीची मांदी आहेच.
डॉक्टर जेव्हा काम करायला डॉक्टरांनी सुरुवात केली तेव्हा डॉक्टरांना प्रथम जाणीव झाली की आपण समाजाची बांधिलकी जपली पाहिजे आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. आणि म्हणून डॉक्टरांनी जेवढं त्यांना देता येईल तेवढं भरभरून समाजाला दिलं, समाजाने पण ते घेतलं. डॉक्टरांनी त्यांच्या शल्य विशारदचं कौशल्य वापरून त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात आणि बऱ्याचशा सामाजिक मोडतोडी सावरण्याचा प्रयत्न केला, पण समाज कळणं कठीण असतं. त्यांना निलिमाताईंची खंबीर साथही मिळाली. निलिमाताईंकडे दोन्हीही परिवाराचा सामाजिक आणि आध्यात्मिक वारसा आहे. त्यांनी तो जपला, वाढीस लावला आणि जाता जाता अनेक माणसं.
समाजाच्या सेवेसाठी वाहिलेलं आयुष्य आणि प्रेरणादायी कार्य याचं प्रतिबिंब आजही नीलवसंत मेडिकल फाउंडेशनच्या प्रत्येक उपक्रमात दिसून येतं. डॉक्टर वसंतराव पवार यांच्या विचारांना नवा आकार देणारा हा पुरस्कार सोहळा म्हणजे कार्याला सलामच म्हणावा लागेल. संजय परमार, nashik news, Nashik.